आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी पूरणपोळी, तशीच ती चॉकलेटची पूरणपोळी. चॉकलेट आहे ते सगळ्यांनाच आवडतं, म्हणून आज आपण साध्यात साध्या सोप्या पद्धतीने चॉकलेटची पूरणपोळी करणार आहोत. आवडली ही जर पूरणपोळी तर नक्की लाईक करा आणि शेअर करा.
नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पूरणपोळी बनवणार आहोत.
पूरणपोळी म्हटलं तर चणा डाळ ही पाहिजे. चणा डाळीची पूरणपोळी खायला खूपच छान लागते. तशीच मुलांना आवडणारे चॉकलेट ते आपण आज पुरणपोळीमध्ये घालणार आहोत. याच्या आधी मी खूप सारे पुरणपोळीचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत. डाळ न वाटता पूरणपोळी, चण्याची पूरणपोळी, नारळाची पूरणपोळी, आंब्याची पूरणपोळी. आंब्याची पूरणपोळी तर दोन प्रकारे मी करून दाखवलेली आहेत. या सर्व व्हिडिओंना तुम्ही चांगला प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. तसेच घरगुती ऑर्डरचा पन्नास ते साठ पूरणपोळी कशी तयार करायची, त्याच्यासाठी डाळ किती घ्यायची, पीठ किती घ्यायचं, गूळ किती घ्यायचा, याचा सविस्तर व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. आज आपण डाळ न वाटता पुरणपोळीचं पुरण तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. या वाटीच्या मापाने दोन वाटी चणा डाळ घेतलेली आहे आणि वजनी प्रमाण बोललात तर ते एकशे पंच्याहत्तर ग्रॅम आहे. दोनशे ग्रॅम कमी आहे, म्हणजे पावणे दोनशे ग्रॅम चणा डाळ आहे. तिला आपल्याला तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ धुताना जास्त जोराजोरात चोळून धुवायची नाही, अशी हलक्या हातानेच तिला आपल्याला एक तीन वेळा स्वच्छ अशी धुवून घ्यायची. जास्त जोराजोरात तुम्ही जर डाळ धुतलीत ना त्याच्यामधले स्टार्च आहे ते निघून जातात आणि मग पुरणपोळीला टेस्ट येत नाही. डाळ ही मी एक तीन वेळा स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तिला आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत, म्हणून कुकरमध्ये काढून घ्यायची. ज्या वाटीने आपण डाळ मापून घेतलेली आहे त्याच वाटीने आपण पाच वाट्या पाणी घालायचं आहे. बघू शकता तुम्ही डाळीच्या वरपर्यंत असं पाणी आलं पाहिजे. जर जास्त पाणी झालं तर तुम्ही त्याचा आळवणी पण काढून आमटी पण कटाची करू शकता. पुरणाला चांगली टेस्ट येण्यासाठी चिमूटभर असं आपल्या याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. जास्त मीठ घालायचं नाही, चिमूटभरच घालायचं, कारण कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं तर त्या गोडाच्या पदार्थाची टेस्ट आहे ती दुगणी होते. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि कुकरच्या आहेत ते आपल्याला चार शिट्या करून घ्यायच्या आहेत. चार शिट्या करून जर तुमची डाळ शिजली नाही तर तुम्ही मग परत एक शिटी काढू शकता, पण जर तुमची डाळ जास्त शिजली तर तुम्हाला पूरणपोळी बनवायला अवघड जाईल, म्हणून पहिल्या कुकरला चारच शिट्ट्या करून घ्यायच्या. आपल्या कुकरच्या इथे मी पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर थंड झाल्यावरच उघडायचा, असं शिटी जराशी वरती करायची. बघू शकता तुम्ही आपली डाळ कशी शिजली. डाळ आपल्याला एकदम चांगली शिजवायची आहे, कारण आपल्याला ही डाळ आहे ती वाटायची नाही, म्हणून चांगली व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची, एकदम चांगली शिजली पाहिजे. ही डाळ आपल्याला या चाळणीत ओतायची. डाळीतलं आपलं पाणी चांगलं नितळून झालेलं आहे. ही डाळ आपल्याला परत कुकरमध्ये ओतून काढायची. आपल्याला डाळीला मॅश करून घ्यायची. चांगली व्यवस्थित अशी आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. गरम गरम असतानाच पटकन ती मॅश होते.
आपली चॉकलेटची पूरणपोळी आहे म्हणून आपण त्याच्यामध्ये गूळ वापरणार नाही आहोत, तर आपण इथं चॉकलेट जागरी वापरणार आहोत. म्हणजे चॉकलेटची पावडर आहे आणि त्याच्यामध्ये गूळ पण आहे. हे दोनशे ग्रामची डबी आहे, पण मी इथे एकशे वीस ग्रॅम ही पावडर वापरणार आहे. ज्या वाटीने आपण डाळ घेतलेली आहे त्याच दोन वाट्या इथे आपण ही पावडर घेतलेली आहे. तुम्हाला जर ही चॉकलेट जागरीची पावडर मागवायची असेल तर अमेझॉनवर मिळते. त्याच्यामध्ये ही आपली पावडर घालायची. जर जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही इथे अडीच वाटी घालायची. आणि असेच आपण उचलून आता कुकर गॅसवर ठेवायचं आहे आणि त्याला आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला एकदम बारीकच ठेवायचा आहे आणि याला आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर गॅसवर घेऊन असं मॅश करायला जमलं नाही तर खाली उतरून केली तरी पण चालेल. आपल्याला याला अजून थोडं घट्ट करायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चाळणीमध्ये किंवा पुरण यंत्रामध्ये पण ही डाळ वाटून घेऊ शकता, पण आपल्याला घट्ट झाल्याच्या नंतरच आपण पुरण यंत्रामध्ये डाळ वाटतो किंवा चाळणीमध्ये, मग तेवढा वेळ लागतो. पण हे आपले घट्ट होईपर्यंत अशी जर तुम्ही घातलीत ना, मॅश केलीत ना, तर तेवढ्या वेळेमध्येच आपलं हे पुरण आहे ते तयार होतं. बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. वेलची पावडर शेवटला घालायची म्हणजे चांगला सुवास येतो. आपलं पुरण आहे ते तयार झालेलं आहे. तयार झालं की नाही कसं ओळखायचं, तर असं पुरणामध्ये आपल्या आता माझं थोडं आहे म्हणून मी एकत्र गोळा करते, पण अशी पुरणामध्ये आपण ठेवायची पळी, ती पडली नाही की समजायचं की आपलं पुरण आहे ते बरोबर झालेलं आहे. आणि आपल्याला हे अजून थंड होणार झाल्याच्यानंतर घट्ट होणार आहे. गॅस बंद करायचा. इथे मी मोठ्या दोन वाट्या मैदा चाळून घेतलेला आहे. मध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचे. मिठाची टेस्ट आली नाही पाहिजे असं आपण ह्या पद्धतीने याच्यामध्ये मीठ घालायचं. मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून याला आपल्याला भिजवून घ्यायचं. आपल्याला पीठ हे असं एवढं पातळ असं मळून घ्यायचं आहे. एक मी पाच ते सहा मिनिटं पीठ हे मळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. जेवढं तेल तुम्ही पिठामध्ये मुरवाल ना तेवढी तुमची पूरणपोळी आहे ती मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेली होईल. म्हणून तेल आहे ते जास्तीत जास्त तुम्ही पिठामध्ये मुरवायचं आहे. तुम्हाला जर तेलाचा वापर कमी करायचा असेल तर तुम्ही इथे कमी वापर केला तरी पण चालेल. मी अजून याच्यामध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. बघू शकता तुम्ही, अशी पिठाला चांगली व्यवस्थित अशी तार सुटली पाहिजे तर तुमची पूरणपोळी आहे ना ती मऊ होणार. म्हणून एवढं मळून घ्यायचं आहे. मी हे पीठ आहे ते एक सात ते आठ मिनिटं चांगलं व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. तुम्ही हे पीठ पुरण बनवायच्या आधी सुद्धा बनवलं तरी पण चालेल किंवा पुरण बनवून झाल्यावर बनवलं तरी पण चालेल. त्याला असं उघडं सोडायचं नाही, याच्यावरती एक कॉटनचा कपडा ओला करून तरी झाकून ठेवायचं, नाहीतर त्याला असं थोडंसं तेल चोळायचं आणि झाकून ठेवायचं. हे पुरणपोळीसाठी आपलं पीठ मैदा भिजवून घेतलेला आहे. हे चॉकलेटचं पुरण, पोळी लाटण्यासाठी मैदा आणि पोळीला लावण्यासाठी साजूक तूप. ती पोळपाटणी लाटणं आहे, त्याला थोडंसं आपल्याला असं पीठ लावून घ्यायचंय, लाटण्याला पण आणि पोळपाटला पण, म्हणजे आपली पोळी आहे ना ती चिटकत नाही. थोडा ओलसरपणा असेल तर निघून जातो. थोडं पहिलं हाताला असं तेल लावून घ्यायचं थोडंसं, म्हणजे पीठ काढताना ना मैदा आहे तो आपल्या हाताला चिटकत नाही. मग पुरणाचा गोळा घ्यायचा आणि या पिठामध्ये ठेवायचा असा, आणि पीठ अंगठ्याने असं वरती करत जायचं. म्हणजे पिठाचा गोळा आहे तो तुमचा कमी घ्यायचा आणि पुरणाचा गोळा आहे तो मोठा घ्यायचा. पण जर तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तर पिठाचा गोळा आहे ना तेवढाच पुरणाचा पण गोळा घ्यायचा, समप्रमाणात घ्यायचा. दोन्ही साईडने आपल्याला मैदा लावून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने आपल्याला याला लाटून घ्यायचे. तुम्ही जर पहिल्यांदाच करत असाल तर इथे तुम्ही कॉटनचा कपडा बांधलात ना तरी पण चालेल. एखादा आपला ब्लाऊज पीस बांधलं ना पोळपाटला, आपल्याला पाहिजे तशी आपल्याला पोळी लाटता येते. बघू शकता तुम्ही सर्व साईडने व्यवस्थित असं पुरण लागलेलं आहे. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेली आहे आणि तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्याला आपल्याला सुरुवातीला तूप लावून घ्यायचे, नाही तर पोळी आहे ती तुमची चिटकेल. आणि त्याच्यावरती आपली पोळी घालायची. गॅसची फ्लेम आहे ती लो करायची आणि एका साईडने व्यवस्थित अशी पोळी शेकून घ्यायची. असा पुरणाचा गोळा घ्यायचा आणि त्याला थोडासा असा गोल करायचा. त्याला आपल्याला साईडने असं तूप सोडायचं. पोळी म्हटल्याच्या नंतर तुपाचा वापर हा झालाच पाहिजे. तिला पलटी करायची आणि गॅस मोठा करायचा आणि त्याच्यावरती तूप सोडायचं आणि सर्व साईडने आपल्याला व्यवस्थित अशी शेकून घ्यायची. थोडी अशी टम्म फुगली ना की थोडा गॅस येतो जरासा कमी करायचा आणि त्याच्या कडा आहेत त्या चांगल्या व्यवस्थित अशा आपल्याला शेकून घ्यायचे. आपल्याला काढून घ्यायची आणि इथे चाळणीवर ठेवायची, म्हणजे त्याची वाफ आहे ना ती बाहेर जाते. गॅस बारीक करायचा आणि आपली पोळी घालायची. पोळीला साईडने असं तूप सोडायचं, वरून पण टाकायचं थोडं, म्हणजे आपण पलटी केली ना की ती चिटकत नाही. आणि एका साईडने चांगली शेकल्याशिवाय तिला पलटी करायची नाही आहे. पलटी केल्यावर गॅस मोठा करायचा. बघू शकता कशी फुगली आहे ती. अशा प्रकारे आपण सर्व पोळ्या आहेत त्या करून घ्यायच्या.
आजचा जर तुम्हाला हा पुरणपोळीचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्या ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन येईल.